आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क. अचूक वेळ, अचूक बातमी.
नमस्कार, लक्षवेध न्यूज नेटवर्कमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. खरं तर संपूर्ण मोहोळ तालुक्यासह संपूर्ण सोलापूर जिल्ह्यात सध्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचं परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांचं वारं वाहू लागलेलं आहे आणि आज आपण आलेलो आहोत नरखेड गटातील इच्छुक उमेदवारांशी चर्चा करण्यासाठी. खरं तर दोन हजार सतरा साली शिवसेनेचे दीपक मेंबर गायकवाड यांना पराभूत करून राष्ट्रवादी काँग्रेसचे विद्यमान जिल्हाध्यक्ष उमेश पाटील हे हे या नरखेड गटातून निवडून आले होते. खरं तर संपूर्ण मोहोळ तालुक्यासह जिल्ह्याचे देखील या नरखेड जिल्हा परिषद गटाकडे लक्ष लागलेलं आहे आणि त्याच अनुषंगानं आज आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला जिल्हा कार्याध्यक्षा ज्योत्स्नाताई पाटील आपल्यासोबत आहेत. मॅडम, लक्षवेध न्यूज नेटवर्कमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे.
नमस्कार.
काय सांगाल, नरखेड जिल्हा परिषद गटातून आज एक प्रभावशाली चेहरा म्हणून आज आपण जनतेसमोर आहात, काय काय सांगाल?
आज नरखेड गटामध्ये गेली मी सहा वर्ष झालं मी या गटामध्ये काम करत आहे आणि ह्या गटातील जे सर्वसाधारण आहे, तळागाळातले आहेत, त्या लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम मी केलेलं आहे आणि ज्या काही समस्या असतील त्या समस्या सोडवण्याचा त्यांच्या मी प्रयत्न केलेला आहे आणि अनेक शासकीय योजना असतील त्या योजना तळागाळापर्यंत देण्याचा, पोहोचवण्याचा प्रयत्न पण मी केलेला आहे.
खरं तर आपण सोलापूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला कार्याध्यक्ष होता, त्याच काळामध्ये आपण महिला महिला सक्षमीकरण तसेच पक्ष मजबूत करण्यासाठी देखील प्रयत्न केले होते, काय सांगाल?
नक्कीच, जे पक्षाने मला पद म्हणजेच एक जबाबदारी असते आणि ही जबाबदारी आपण मी त्या जबाबदारीला किंवा त्या पदाला न्याय देण्याचं काम केलेलं आहे आणि ज्या शासनाच्या योजना असतील त्या मी पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. त्याच्यामध्ये ज्या काही निराधार योजना असेल, म्हणजे पगार चालू करण्याचा असेल, विधवा महिलांचा पगार असतील, निराधार योजनेचा असेल, श्रावणबाळ योजना असतील, मध्यंतरी लाडकी बहीण योजना आली होती, त्या लाडक्या बहिणीच्या फॉर्म भरण्यापासून त्यांच्या पैसे पडेपर्यंत मी त्यांच्या पाठपुरावा केलेला आहे आणि अशा अनेक प्रकारच्या योजना आहेत ते मी शासनाच्या त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलेलं आहे.
खरं तर आपण ज्या जिल्हा परिषद गटातून आहात त्या जिल्हा परिषद गटात मध्यंतरी सीना नदीला आलेल्या महापुरामुळे अनेक शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. खरं तर आपण त्याच शेतकऱ्यांच्या अगदी घरोघरी जाऊन त्यांना सर्वतोपरी मदत केली होती आपण.
नक्कीच. खरं तर हा महापूर डोळ्यात पाणी आणणारा हा महापूर होता. आपण बघितलं होतं की अनेक शेतकऱ्यांच्या ज्या नदीकाठच्या शेती होत्या त्याचं तर ती धान्य गेलंच, पण त्याच्याबरोबर त्यांच्या शेतीतली मातीसुद्धा गेलेली आहे. अनेक घरं उद्ध्वस्त झालेले आहेत, अनेक संसार पाण्याबरोबर वाहून गेलेले आहेत. मी शेतीच्या बांधावर जाऊन ते बघितलेलं आहे किंवा घराघराने जाऊन त्यांचं दुःख बघितलेलं आहे. अक्षरशः एक आता मी नाव घेत नाही, पण एक महिला सांगत होते की त्या रडून मला सांगत होत्या की ताई मी शंभर शंभर रुपये गोळा केलं आणि माझा संसार मी उभा केला आणि माझ्या डोळ्यासमोर माझा संसार उभा म्हणजे माझा संसार वाहत जात आहे. ह्या सांगत असताना अक्षरशः डोळ्यात पाणी आलं आणि त्या महिला भगिनीला माझ्या परीनं जेवढं मी देता येईल तेवढी मी मदत केलेली आहे. आणि शेतकरी बांधवाचे सुद्धा जे आपण काय पंचनामे करायचे होते, त्यांचे घरं घरं पडलेले असतील, शेतं वाहून गेलेले असतील, यांना पण यांचे पण पंचनामे करून त्यांना आर्थिक मदत करणं शासनामार्फत देण्याचं मी काम केलेलं आहे.
खरं तर आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असू द्या किंवा आपण स्वतः, खरं तर महिला सक्षमीकरणासाठी आपण वेगवेगळ्या गावात वेगवेगळे वेगवेगळे शिबिरं घेत असता आणि त्याच माध्यमातून आपण महिला सक्षमीकरणासाठी वेगवेगळे शिबिरं अस शिबिरे घेऊन त्या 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 गावातील महिलांना आपण कशा पद्धतीने मदत करत असता?
आणि थोडं ह्याचंच घ्या थोडं. खरं तर आमच्या महिलांचं काय होतं माहिती आहे काय, आमचं आरोग्याकडे आमच्या महिला लक्ष देत नाहीत. त्यांनी घरातली त्यांच्या नवऱ्याची काळजी असते, मुलांची काळजी असते, सगळ्यांची काळजी असते, परंतु कुठंतरी स्वतःच्या आरोग्याची काळजी करायला त्या कमी पडतात. मग त्यावेळेस त्यांच्यातलं काय हिमोग्लोबिन असेल, त्यांच्यातले हार्मोन चेंजेसचे असतील, तर ह्याच्या शिबिराच्या मार्फत मी महिलांना त्यांच्या आरोग्याची काळजी कशी करायची किंवा त्यांच्या तपासण्या कसं करायचं हे मा हे मा हे काम त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं केलेलं आहे.
आपण जिल्हा स्तरावरून वेगवेगळ्या बचत गट असतील, समाज कल्याण असेल किंवा अंगणवाडी वर्कर असतील किंवा आशा वर अंगणवाडी सेविका किंवा आशा वर्कर यांना आपण कशा पद्धतीने मदत करत असता?
ज्या बचत गटाच्या महिला आहेत त्या बचत गटाच्या महिलांना आपण घरगुती काय व्यवसाय करता येतो का, गृह उद्योग करता येतो का, हे मी बघितलेलं आहे. त्याच्यामध्ये अनेक महिलांनी केळीपासून वेफर्स असतील, आंब्याचं लोणचं असेल, लिंबापासून चार पाच प्रकारचे लोणचे बनवणं असेल, काळा मसाला असेल, परत गरम मसाला असेल, पापड असतील, शेवया असतील, कुरवड्या असतील, अशा घरगुती त्यांना व्यवसाय देऊन कुठंतरी त्यांना आर्थिक बळकट करण्याचा मी काम केलेलं आहे. आणि माझा अजेंडा हे असेल की माझी महिला भगिनी ही आर्थिक सक्षम झाली पाहिजे.
खरं तर आपण या जिल्हा परिषद गटामधून फिरत असताना खरं तर वीज वितरणचा प्रश्न आणि एस टीचा प्रश्न हे दोन महत्त्वाचे प्रश्न आपण कायमस्वरूपी मार्गी लावलेत, काय सांगाल?
मी अ, फिरत असताना बऱ्याचशा शेतकऱ्यांची मागणी होती की मागणी म्हणजे त्यांचं सांगणं की आमचा डी पी जळालेला आहे, आम्हाला जास्त व्होल्टेजचा डी पी मिळावा आणि ह्या अशा अडचणी आल्या तर मी लगेचच आपलं एम एस सी बी ऑफिसला फोन लावणं असतील, साहेबांना सांगणं असेल. आता बऱ्याचशा माझ्या त्या गटातल्या वायरमॅन आहेत, त्यांचे नंबर आहेत, कुठल्या गावातून जर मला फोन आला तर मी त्या वायरमॅनशी संपर्क करते आणि त्यांना सांगते की तो डी पी एवढे दिवस झालं जळालेला आहे आणि तो परत दुरुस्त करावा अशी मागणी करते. आणि एस टी महामंडळ म्हणलं तर आपण बघतोय एस टी काय पूर्वी काय गावच्या चालू होत्या पण मध्यंतरी बंद होत्या किंवा काही न नवीन चालू करण्याचं पण काम केलेलं आहे. कारण एस टी असेल तर जे विद्यार्थी आहेत मोहोळला शाळेसाठी येतात किंवा तिकडं पलीकडे वडाळ्याला पण जातात, तर ती आपण एस टी त्यांच्या सोयीची, विद्यार्थिनीच्या सोयीची होती म्हणून ती एस टी चालू केलेली आहे. नंतर आपले काय वयोवृद्ध पण असतात, काय महिला भगिनी, आता आमच्या महिला भगिनीला पन्नास टक्के माफ आहे एस टी, तर आमच्या महिला भगिनीचं प्रवास करायचं प्रमाणही जास्त वाढलेलं आहे. त्याच्यामुळं एस टीचं मी जिल्ह्याचे गोंजारे साहेब असतील किंवा मोहोळचे गायकवाड साहेब असतील ह्यांना वेळोवेळी मी संपर्क साधत असते. कुठं काय अडचण असेल, एस टीचं काय असेल तर मी त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून काम करत असते.
खरं तर आपण जसे शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लावता तसेच महिलांचे प्रश्न मार्गी लावतात, तसेच आपण एका शैक्षणिक संस्थेच्या माध्यमातून विद्यार्थी घडवण्याचं देखील काम करत असतात.
नक्कीच. माझं बालकाश्रम होतं, मी तिथं पाच ते अठरा वयोगटातली मुलांना जे एक पाल्य म्हणजे आई आहे किंवा वडील आहे किंवा जे समाज असं आता ऊसतोडीचे असतील किंवा की त्या म त्या पालकांना असं गावोगावी फिरावं लागतं, तर त्या विद्यार्थ्यांचा शिक्षणाचा प्रश्न येतो. मग त्या अशा विद्यार्थ्यांना मी तिथं राहायला माझं स्वतःचं खाणं पिणं राहणं असेल आणि तिथंच शाळेला जाणं असेल, हे मी बालकाश्रम म्हणून मी चालू केलेलं होतं आणि त्याच्या माध्यमातून मी समाजसेवा करण्याचा प्रयत्न केला आहे.
खरं तर आपण अधूनमधून मोहोळ तालुका असेल किंवा आपला गट असेल किंवा संपूर्ण मोहोळ तालुक्यात निर्भया आणि दामिनी पथकाच्या माध्यमातून वेगवेगळ्या कॉलेजवरती आपण जाता आणि तेथील विद्यार्थिनीचे प्रश्न मार्गी लावता, काय सांगाल?
हो, नक्कीच. कारण आपण विद्यार्थिनी बघतो की मला बऱ्याचशा फोन आलेले की आमच्या ज्यावेळेस शाळा सुटते त्यावेळेस काय रोड रोमिओ आहे ते बाईकवरनं फिरतात, कर्कश आवाजामध्ये गाडी चालवतात. तर अशा वेळेस मी दामिनी पथक असेल, निर्भया पथक असेल यांच्याशी कॉन्टॅक्ट करून त्यांनाच घेऊन मग याच्यामध्ये आपल्याला आपले मोहोळ पोलीस स्टेशन असेल किंवा मोहोळ आपलं जिल्हास्तरीय आयुक्त साहेब असतील यांचं पण मला चांगलं सहकार्य लाभलं आणि त्यांना घेऊन मी कॉलेजवरती भेट दिलेली आहे. युवती असतील किंवा मुलींच नाही तर मुलांनासुद्धा चांगल्या प्रकारे तिथं म्हणजे त्यांच्यातही प्रबोधन केलेलं आहे मुलांमध्येही. आणि विशेष म्हणजे पालक, विद्यार्थी आणि शिक्षक यांच्यामध्ये संवाद कसा असला पाहिजे आणि हा संवाद कसा असावा याच्यावरतीही मी बरेच शाळेने कार्यक्रम घेतलेले आहेत. आणि ज्या काय असं अचानक जर काय घटना घडली तर आपल्याला दामिनी पथकाचे नंबर प्रत्येक कॉलेजमध्ये, शाळेमध्ये, प्रत्येक मुलीकडे तर हा नंबर आता जर आपण बघितला तर मिळेल की काय अडचण आली तर ह्या नंबरला फोन करा, तुम्हाला तत्पर तिथं सेवा मिळेल.
खर खरं तर सीना नदीला ज्यावेळेस पूर आला होता, आपण प्रत्येक शेतकऱ्यांच्या बांधावर गेला आहात किंवा ज्यांना किंवा ज्यांचं कुटुंब बाधित झालं त्यांच्या कुटुंबापर्यंत देखील गेला, त्यांना काही किटचं जे वाटप देखील आपण केलं होतं, काय सांगाल?
नक्कीच. हा पूरग्रस्त जे आहे, पूर जो आला होता आपल्या
सीना
सीना भोगावती नदीला पूर आला होता, त्याच्यामध्ये बऱ्याचशा शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. आणि मी एक शेतकऱ्याची मुलगी आहे, त्यामुळे शेतकऱ्याच्या वेदना काय असतात किंवा शेतकऱ्याचं जीवन काय असतं हे मला चांगल्या प प्रकारे माहीत आहे. त्याच्यामुळं शेतकऱ्यानं जर धान्य वाहून गेलं तर त्या धान्यावरती अनेक शेतकऱ्याची स्वप्न असतात. प्रत्येक शेतकरी काही शिल्लक पैसे असतात आणि त्याचंच त्यांनी पेरणी केलेली असते किंवा ते असं नाही, कुणी व्याजानं काढलेले असतात, कुणी उसने पासने घेतलेले असतात आणि ते करून ती म्हणजे शेती करत असतात. आणि त्याच्यातून जर असा काय महापूर येतो आणि त्याच्यात जर सगळं उद्ध्वस्त होत असेल तर खरंच खूप वाईट आहे. आणि त्या शेतीवर त्यांचे स्वप्नही अनेक असतात. कुणी मुलांचे शिक्षण ठरवलेले असतात, कुणी घर बांधायचं ठरवलेलं असतं, कुणाचे तर मुलांची लग्न ठरवलेले असतात, गाडी ठरवलेली असतात. अशा अनेक प्रकारची त्या शेतीवर जे माल येणार आहे त्याच्यावर त्यांची स्वप्न असतात. आणि ह्या महापुरामुळं ती जर स्वप्न सगळी उद्ध्वस्त होत असतील तर खरंच खूप वाईट परिस्थिती होती. आणि त्या वाईट परिस्थितीमध्ये जाऊ असताना मी प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन त्या शेतकऱ्याचं विचारपूस केली आणि त्यांना शासनाकडून लवकरात लवकर पंचनामे करावे आणि त्यांना एक आर्थिक मदत होण्यासाठी पण मी काम केलेलं आहे.
खरं तर आपण ज्यावेळेस पूर परिस्थिती होती त्यावेळेस आपण शेतकऱ्यांना किंवा जे बाधित कुटुंब आहे त्यांना तर मदत केली, परंतु आता पूर ओसरला आहे, परंतु परंतु अजूनही काही शेतकऱ्यांचे पंचनामे देखील झाले नाहीत, तर काही गावांना अजून पुरवठा सुरळीत नाही, तर काही ठिकाणी पिण्याचा पाण्याचा प्रश्न देखील गांभीर्यानं येत आहे. तर आपण येणाऱ्या काळात ते प्रश्न कसे मार्गी लावणार आहात?
आता जे काही ज्यांची घराची पडझड झालेली होती, शेती वाहून गेलेली होती, ज्या नदीकाठच्या शेतीचे आहे ते वेगळे पंचनामे, घर घर पडलेले किंवा कुणाची जनावरे वाहून गेलेले आहेत त्यांचे पंचनामे आपण केलेले आहेत आणि हळूहळू येतील. आता या तर या लागलेत. आता काही जणांचे मला फोन आले ते की आमच्या काय ह्याच्या थोडेफार आमच्या खात्यावर जमा झालेत, तर सुरुवात तर झालेली आहे, शासनाकडून मदत करण्यास सुरुवात झालेली आहे. आणि जर कुठं काय पंचनामा तर केलेला आहे, मदत होणार आहे. जर कुठं काय त्याच्यात जरी अडचण येत असतील तर मी स्वतः तहसीलदार साहेब असतील, कलेक्टर साहेब आहेत, त्यांना भेटून परत त्यांना मदत कशी करता येईल हे बघणार.
खरं तर लाडकी बहीण योजनेचा लाभ देण्यामध्ये आपण आपल्या जिल्हा परिषद गटात खूप भरीव असं काम केलेलं आहे आणि येणाऱ्या काळात सुद्धा या त्याच महिलांच्या बाबतीत अनेक समस्या जरी निर्माण झाल्या तरी ते आपण सोडवणार आहात. परंतु याच महिला म्हणतात की येणाऱ्या जिल्हा परिषद गटात ज्योत्स्नाताई पाटील ह्या प्रभावशाली उमेदवार म्हणून ठरू शकतात. काय सांगाल, आपली इच्छा आहे का?
आताची जनता सुज्ञ आहे, मतदार राजा सुज्ञ आहे. मतदार त्यांना वाटत असतं की आपल्या आपल्या सुखदुःखात कोण आलं, आपल्या अडीअडचणी कुणी सोडवल्या, आपल्यापर्यंत कोण पोहोचलं हे मतदार राजा बघत असतो. आणि त्या त्यांच्या ज्या अडचणी सोडवण्याचं काम मी केलेलं आहे, शासकीय योजना त्यांना लाभ देण्याचं मी काम केलेलं आहे. त्यामुळं त्यांना वाटत असेल की ही व्यक्तीला उमेदवारी मिळाली तर अनेक आपल्या आपल्या जवळ राहील, अनेक आपल्या अडीअडचणी सोडवतील, आपल्या सुखदुःखात ही व्यक्ती राहील, म्हणून त्यांची इच्छा असेल की मला मिळावं म्हणून.
नाही, पण काही महिला आग्रही आहेत की ज्योत्स्नाताई पाटील या जिल्हा परिषदला उमेदवार राहायला पाहिजे.
आता ते पक्षश्रेष्ठी आमचे नेते ठरवतील आणि त्यांनी ठरवलेला निर्णय मला मान्य असेल.
परिषद खरं तर नरखेड जिल्हा परिषद मध्ये आपण महिला सक्षमीकरणाचं तसेच विद्यार्थ्याचं किंवा विद्यार्थिनीचं तसेच शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न मार्गी लावलेले आहेत. परंतु या जिल्हा परिषद गटातील महिला देखील म्हणतात किंवा या जिल्हा परिषद गटातील अनेक जण म्हणतात की येणाऱ्या काळात जिल्हा परिषदला आम्हाला ज्योत्स्नाताई पाटील यांचा चेहरा म्हणून उमेदवार पाहिजे. काय सांगाल आपण?
मी या गटामध्ये काम करत असताना आदरणीय राजनजी मालक पाटील असतील, आदरणीय यशवंत माने असतील, आदरणीय भाऊसाहेब, आदरणीय रावसाहेब यांच्या सगळ्याचं मार्गदर्शन मला वेळोवेळी लाभलेलं आहे. त्याच्यामुळं मला तिथं काम करताना अडचण आलेली नाही किंवा गावोगावामध्ये आमच्या लोकनेते परिवारातील ही काही नेते मंडळी होते, कार्यकर्ते होते, त्यांचंही बरंचसं मला मार्गदर्शन लाभलेलं आहे. आणि त्या या सगळ्याचं मार्गदर्शन घेऊन मी जे काय त्या भागामध्ये काम केलं आहे किंवा माझे मला जे आता सगळेजण उमेदवार म्हणून बघतात माझ्याकडं. तर ह्या सगळ्यांचे आशीर्वाद, शुभेच्छा मला माझ्या बरोबर आहेत म्हणून मी ते करू शकलेले आहे.
नरखेड जिल्हा परिषद गटाकडे संपूर्ण मोहोळ तालुक्यासह सोलापूर जिल्ह्याचं लक्ष लागलेलं आहे, कारण याच अ, नरखेड गटातून राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष उमेश पाटील याच गटातून निवडून आले होते आणि अ, येणाऱ्या अ, जिल्हा परिषदात ते स्वतः उभा राहणार की त्यांच्या की की त्यांच्या नजीकच्या व्यक्तीला उमेदवारी अ, देणार, आणि जर जर ते स्वतः उभे राहिले किंवा त्यांच्या नजीकच्या व्यक्तींना जरी उमेदवारी दिली तर
उमेदवारी तिकीट मिळणं, हा तिकीट मिळाल्यावर तिकीट ज्यांना मिळेल त्यांची उमेदवारी फिक्स राहणार आहे आणि लोकांच्या अडीअडचणी सोडवणार आहे. मी तुम्हाला परत तेच सांगते की लोकांमध्ये मिसळणारा उमेदवार पाहिजे, की लोकांना लोकांची कामं निस्वार्थपणे कोण काम करतं हे लोक बघणारे आहेत. लोकांच्या अडीअडचणीत कोण राहणार आहे, लोकांच्या समस्या सोडवायला कोण आहेत ते नक्कीच जनता आहे आणि जनता शेवटी ठरवेल कोण आहेत ते.
होत्या अ, ज्योत्स्नाताई पाटील. जरी त्यांनी आमच्या चॅनलकडे आपण इच्छुक नाही असं देखील सांगितलं असलं तरी देखील या भागातील महिला, शेतकरी, विद्यार्थी, विद्यार्थिनींची इच्छा आहे की अ, नर येणाऱ्या जिल्हा परिषद गटातून अ, एक प्रभावशाली चेहरा, एक उमेदवार म्हणून ज्योत्स्नाताई पाटील यांनाच उमेदवारी मिळावी. खरं तर ज्योत्स ज्योत्स्नाताई पाटील यांना उमेदवारी मिळणार का आणि जर त्यांना उमेदवारी मिळाली तर ते निवडून येणार का हे येणारा काळच ठरवेल. धन्यवाद.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.